नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला आदिवासी समाजाचा निषेध आक्रोश मोर्चा. या मोर्चाचे नेतृत्व माजी आमदार संतोष टारफे यांनी केले होते. महात्मा फुलेंच्या पुतळ्याला अभिवादन करत हा मोर्चा शिवाजीनगर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर नेण्यात आला. यावेळी त्यांच्या प्रमुख 8 मागण्यांचे निवेदन नांदेड जिल्हाधिकारी यांना देऊन सदर निवेदन माननीय राज्यपाल, मुख्यमंत्री यांना पाठवण्याची विनंती करण्यात आली. या मोर्चात नांदेड जिल्ह्यातून मोठ्या संख्येने आदिवासी महिला, तरुण तरुणी, आबालवृद्धांनी मोठ्या संख्येने आपला सहभाग नोंदवला होता. यावेळी अनेक आदिवासी नेत्यांनी आपापली भूमिका यावेळी मांडली. एकूण मोर्चा शांततेत पार पडला. नांदेड पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
आज नांदेड येथे भव्य असा आदिवासी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये प्रामुख्याने जी 1250 पद भरती आहे ती महत्त्वाची, 12,500 पदाची जी भरती आहे ती त्या त्या संदर्भात आमचा हा मोर्चा आहे. दुसरं म्हणजे जे पेसा भरती थांबलेली आहे ते पेसा भरती लवकरात लवकर सुरुवात करण्यात यावी आणि ज्या लोकांचे बोगस प्रमाणपत्र झालेलं आहे त्यांना त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्या जागी नवीन जे आदिवासी आहेत त्यांना भरती केली पाहिजे. या माध्यमातून दुसरी महत्त्वाची आमची मागणी आहे की जे आमचे संशोधन समितीचे संचालक आहेत डॉक्टर भारूड साहेब यांच्यावर जो गुन्हा दाखल केला तो गुन्हा दाखल त्यांनी मागे घेतला पाहिजे, कारण त्यांनी आदिवासीची बाजू घेतलेली आहे, ओरिजिनल आदिवासीची बाजू घेतलेली आहे आणि म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. तो गुन्हा त्यांनी त्वरित मागे घ्यावा अशी विनंती केली.
पुढची भूमिका?
पुढची भूमिका राहणार या बाबतीत आम्ही पहिल्यांदा आता नांदेड येथे मोर्चाचं आयोजन केलं आहे. याबद्दलच्या आमच्या मागणीचा जर त्यांनी सरकारनं सकारात्मक प्रतिसाद नाही दिला तर यापुढे आम्ही प्रत्येक जिल्ह्यावर आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि सरकारला आमची विनंती आहे की आदिवासी एकदा जर रस्त्यावर उतरला तर तो थांबू शकणार नाही, कारण संघर्ष करणारा हा आदिवासी समाज आहे. या समाजाच्या भावना सरकारनं समजून घेतल्या पाहिजेत आणि त्या समाजावर समस्यावर तोडगा काढला पाहिजे, ही आमची सरकारला विनंती आहे.
ओके.
कोणत्या जाती बोगस आहेत सर, काही सांगा.
ज्या ज्या आदिवासी 47 जाती आहेत त्या ओरिजिनल आहेत, परंतु काही जाती नाम सदस्याचा फायदा घेत आहेत आणि त्या नाम सदस्याचा फायदा घेणाऱ्या त्या जाती सर्व बोगस आहेत. आणि जर त्यांची जर आपण एक त्यांची जर पार्श्वभूमी पाहिली तर हे सर्व लोक जमीनदार आहेत, मोठमोठाले नोकरीवर आहेत आणि जे ओरिजिनल आदिवासी आहेत ते आजही दऱ्या दऱ्या डोंगरात राहतात आणि त्यांना नोकरी नाही, त्यांना रोजगार नाही आणि अशा आदिवासीची भूमिका सरकारने घेणं अपेक्षित
नाही, मधुकर पिचड हे मंत्री हे त्यांना जातीचं प्रमाणपत्र मिळतंय, इतरांना का मिळत नाही?
नाही नाही, जे ओरिजिनल असतील त्यांना मिळणार आहे, सरकार त्यासाठी प्रत्येकाला देणार आहे. परंतु कोणाच्या जातीच्या याच्यामध्ये जर संभ्रम असेल किंवा त्याच्यामध्ये काही अडचणी असतील तर निश्चित सरकार त्याच्याबद्दल कारवाई करणार आहे.
झालं का आपलं?